Hi, welcome to back my YouTube channel. कसे आहात तुम्ही? I hope मजेत असाल. तर आज आहे ना सकाळीच breakfast करायला घेतला आणि मला आहे ना हेल्दीशी मॅगी खायची इच्छा होती. तर भरपूर दिवस झाले मॅगीच खाल्ली नव्हती. म्हटलं चल आज थोडी क्रेवी होत होती मॅगी खायची. सो मी त्या हिशोबाने ना मस्त असं 2 पाकिट जे होतं मॅगी, म्हणजे एका पाकिटात 2 होत्या त्या, तर ते घेतलं होतं. मस्त छान असं टमॅटो आणि वटाणे आणि मस्त आहे ना एक कांदा घेतला आणि मस्त बारीक चॉप करून घेतलं. आणि मॅगीचे जे 2 पाऊच होते तर ते मी आमच्या 3 जणांना बनवणार होते, कारण गार्गी ना एवढी काही खात नाही, ती थोडीशी खाते. बट आम्ही होतो तिघीजण, बाबा, मी आणि गार्गी, तर आम्ही 2 पाकिटात आमचं पुरेसं होऊन जाईल. तर मी ना मस्त थोडंसं तेल घेतलं कढईमध्ये आणि त्यात कांदे परतून घेतले, टोमॅटो परतले आणि मग त्याच्यात वाटाणे देखील घालून घेतले. जेव्हा मी ते सगळं परतते आहे ना, त्यानंतर मी लगेचच त्यात नमक घालते आहे, कारण मी ना पटक्यात सॉफ्ट व्हायला पाहिजे ज्या आपण भाज्या मिक्स केलेल्या आहेत त्या. आणि अशी मॅगी बनवल्यावर ना मला आता बापरे विचारूच नका, एवढी आवडते ना की म्हणजेच मला भूक नसली तरी मी खाऊन घेईन एवढी मला ती आवडते. सो आहे ना मस्त त्यातला जो मसाला मिळतो ना तो त्याची चव खरंच वेगळी असते आणि जो मॅगीच्या पाऊचच्या व्यतिरिक्त जो मसाला मिळतो ना त्याची चव वेगळी असते. त्यामुळे याची चव आणि त्याची चव खूप वेगळी असते आणि हा मसाला त्यापेक्षा बेटर असतो जो मॅगीच्या पाऊचमध्ये असतो. का काय माहिती मला आणि गार्गीला आहे ना असं कोरडी मॅगी जी असते ना ती खायला फार आवडते. म्हणजे आम्हाला आहे ना शिजवलेली मॅगी नसली तरी चालते, पण जर अशी कोरडी मॅगी राहिली ना तर आम्ही भरपूर प्रमाणात खाऊन घेतो आणि खूप मस्त लागते. तिला पण आणि मला पण असंच आवडतं. तर आम्ही कधी कधी काय करतो, जर मॅगी आणलेली राहिली ना तर तिला आम्ही असंच म्हणजे बिना शिजवायचीच कोरडीच खाऊन घेतो, कच्ची मॅगी खाऊन घेतो. ती फार आवडते आम्हा दोघांना. आणि साधारण आहे ना मी कधीतरीच मॅगी आणते, कारण मी जास्त मैद्याचं आता मी अवॉइड करते सध्या तरी. तर कधीतरी असं गार्गीला वाटलं की मम्मा घेऊन घे, तर त्यावेळेस आम्ही घेत असतो, नाहीतर अदरवाईज आम्ही घेत नाही. तर मस्त आता मी ना मॅगी बनवली गेली होती माझी, पटक्यात नाश्ता करून घेतला आणि दुपारचे स्वयंपाक, दुपारचे भांडे, कपडे, घर पुसणं वगैरे सगळं आणि पोछा वगैरे मारून मी डायरेक्ट तुम्हाला आहे ना आता दुपारचा व्हिडिओ दाखवत आहे, म्हणजे दुपारी शूट केलेलं, साधारण 4:30च्या दरम्यानचा हे शूट आहे, 4:30-5च्या दरम्यानचं. तर मी ना थोडं माझं काम चालू होतं किचनमध्ये, तर त्यानंतर गार्गीचे पप्पा आले आणि त्यांचं पण थोडं दुधाच्या संदर्भात आहे ना रिव्ह्यू घेत होते ते त्यांचं, अमूल गोकुळ वगैरे असं काहीतरी. तर म्हटलं चला आता लघ हाते ना यांना कामालाच लावूया. तर म्हटलं आता चहाचा टाईमच झालेला आहे. त्यांना मी डायरेक्ट बोलली की आज ना तुम्ही तुमच्या हाताने मला देखील चहा पाजा आणि सगळ्यांना तुम्हीच पाजा. तर ते पण आज कसं काय त्यांचे देवदेवरात होते, तर त्यांनी हो म्हटले ते आणि सगळ्यांना ना चहा पाजली आम्हाला. तर पाहू शकता तुम्ही, तर त्याचे चहा ठेवत होते आणि मी गुपचूप आहे ना व्हिडिओ चालू करून ठेवलेला होता. त्यांचं लक्ष नव्हतं, नाही ते त्यांनी व्हिडिओ बनवू दिला नसता आणि चहाही ठेवली नसती. तर मी ना गुपचूप व्हिडिओ चालू करून दिला, आपोआप ते चालू होतं आणि त्यांचं सगळी जी प्रोसेस होती ना ती मी पण गुपचूप पाहत होते की ते काय टाकताय काय करताय. आणि त्यांना एक दोन वस्तू भेटत नव्हते, जसं की अद्रक आणि पातेली, तर ते मी काढून दिलं त्यांना. पटक्यात त्यांनी चहा ठेवली. आणि हे जे एक्स्ट्राचे दूध पाहत असाल ना तुम्ही, तर ते त्यांनी त्यांचं रिव्ह्यूसाठी ठेवलेलं होतं आणि तेच करत होते ते किचनमध्ये आज. मग चला म्हटलं लगे हा त्यांना चहा ठेवायला. कसं असतं, असं जर माणसांना आपण थोडंफार कामाला लावलं ना तर आपल्याला देखील आहे ना म्हणजे थोडा तेवढा टाईम 5 ते 10 मिनटाचा जो वेळ असतो ना तो आपल्याला फ्री मिळून जातो किंवा आपले एक काम वाचतं. आणि अशाने काय होतं, आपलं एखाद दोन काम वाचलं ना तर तेवढा आपल्याला थकवा जाणवत नाही. आणि असं याच्याने काय होतं, जर माणसांनी पण थोडंफार केलं तर त्यांना देखील कळतं की काय असतं. आणि बायका देखील घरात काय काय करता, त्या काही बसून राहत नाही किंवा त्यांना पण प्रत्येक कामाला किती टाईम लागतो किंवा अशा बऱ्याचशा बारीक बारीक गोष्टी असतात त्या त्यांना कळतात आणि त्यांना देखील समजतं की यार खरंच प्रत्येक गोष्टीला एवढा एवढा वेळ लागतो, दिवस म्हणजे पूर्ण दिवस बायकांचा बिझी असतो. आणि त्यांना कसं आहे थोडीफार सवय पाहिजेलच, म्हणजे अडीअडचणीत आपल्याला अशा गोष्टी ज्या असताना तर ते कामी येतात आणि तेच आज इथं झालेलं होतं. तर फायनली आज मी त्यांना म्हणजे त्यांना अगोदरपासून चहा येते पण ते कधीच ठेवत नाही, पण आज आहे ना योग आलाच तो आणि मी त्यांना योगायोग सांगितलं की आज तुम्ही चहा ठेवा, मी चहा करणार नाही. सो असं कधीतरी हट्ट केला ना तर त्यांना करावंच लागतं. आणि त्यांनी त्यांची त्यांची चहा घेतली आणि ते चालले गेले. नंतर परत रिटर्न आले होते मला द्यायला. आणि आम्ही ना रात्रीच्या वेळेस निघालो होतो थोडं, मी बाबांचा स्वयंपाक करून दिला होता आणि रात्रीच्या वेळेस थोडं आम्हाला आहे ना असंच म्हटलं चल बोर होत होतं, भरपूर दिवसापासून घरातच होते मी आणि तुम्ही पण पाहिलं असेल माझ्या ब्लॉगमध्ये की मी सध्या घरातच आहे. तर भरपूर दिवसापासून घरात असल्यामुळे ना थोडं मन माझं असं खूप विचित्र वाटत होतं मला यार, खूप म्हणजे घरात घरात बोर होत होतं. त्यामुळे म्हटलं चला आज थोडं आहे ना फिरून पण येऊ. आणि गार्गीला पण आहे ना थोडं गार्डन नाही इथं जवळ, मग ती पण काही एवढी खेळत नाही, गार्डन नसल्यामुळे ना तिला घरात घरात खूप बोर होतं. म्हणून मी काय विचार केला की आज मेट्रोला जाऊया आणि metromallमध्येच तिथं थोड्याफार ज्या गोष्टी आहे खेळायच्या लहान मुलांच्या त्या देखील मी तिला तिथे एन्जॉय करायला लावेन. आणि तसंच झालं, मी तिला नेलं आणि आता पहा तुम्ही किती एन्जॉय करत होती ती, किती म्हणजे सगळं व्यवस्थित, म्हणजे तिचं कसं आहे एकदम स्टेप बाय स्टेप असतं. जातानाच लगेच गाडीवर बसणं, लगेच ते जे जुडा वगैरे किंवा घर वगैरे अशा काही गोष्टी की तिथं खेळणं, खूप सारे प्ले चे खूप म्हणजे खूप मोठे मोठे ना तिथं असं सेक्शन बनवलेलं असतं. प्रत्येक म्हणजे पाऊल परत आपण जसं जसं जातो ना तसं लहान मुलांसाठी सेक्शन असतातच, खेळायच्या गोष्टी असतात आणि ते मुलांना एवढं आवडतं ना, लगेच अट्रॅक्ट करतात ते आणि मुलं लगेच त्यांच्याकडे त्या गोष्टींकडे अट्रॅक्ट होतात आणि ते तिथं बसायचा हट्ट करतात किंवा खेळायचा हट्ट करतात. पण असो, तर मी त्यानंतर आहे ना आता मी बर्गर ऑर्डर केला होता आणि पिझ्झा ऑर्डर केला होता. जो मेल होता ना पूर्ण सॅटर्डेचा आणि संडेचा त्यांचा जो मेल असतो ना तो थोडा कॉस्टली असतो. पण आम्ही ना इथं जवळपास गार्डन असल्यामुळे कधीतरी असंच इथं जाऊन बसतो. म्हणजे कसं लहान मुलांचं खेळणं देखील होऊन जातं. आणि गार्गीचं आहे ना मागच्या 2-3 दिवसापासून आहे ना बर्गर खायचं तिची इच्छा होती. सो मी ती देखील आज पूर्ण केली आणि तिला बर्गर घेऊन दिला. तिचं तुम्ही पाहू शकता कसं सेटअप तिची तिची लावते आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित, तिला काही गोष्टी सांगायची गरज नसते. तर असा हा आमचा हा दिवस होता आजचा. आणि अशा प्रकारे ना आपण पण थोडं बाहेर निघालं ना, म्हणजे खासकर बायकांनी खरंच बाहेर निघायला पाहिजे. याच्याने ना मूड थोडा चेंज पण होतो आणि थोडं फ्रेश वाटतं आणि जे आपल्या डोक्यातले म्हणजे असं टेन्शन किंवा काही विचार असताना ते बऱ्याच प्रमाणात कमी देखील होता. आणि मग पुढच्या ज्या गोष्टी असताना त्याच्यासाठी आपल्याला अजून वेगळी एनर्जी मिळते, कारण आपला आपला जो मूड असतो तो छान फ्रेश होतो, असं मला तरी वाटतं. बाकीच्यांचं मला नाही माहिती, बट माझ्या हिशोबाने तरी मला असं वाटतं की थोडंफार बाहेर निघाल्यावर चेंजेस होता माणसाच्या मनात, काहीशा पॉझिटिव्ह गोष्टी असतात ते आपल्याला थोडं म्हणजे जाणवता किंवा बाहेर निघाल्यावर फ्रेश वाटतं थोडंसं आणि आजूबाजूचं वातावरण पाहिलं ना खरंच खूप छान वाटतं. आणि आम्ही ना असंच कधीतरी निघतच असतो, पण सध्या आहे ना भरपूर दिवसापासून घरातच होते आणि माझा खरंच मूड खूप डाऊन झालेला होता. म्हटलं चला आत्ता तरी मी जाऊन थोडी फ्रेश होतेच. आणि आम्ही ना जसं की मॉलमधून निघालो, आम्हाला तिथं म्हणजे गेल्या गेल्याच आहे ना खूप वेळ लागून जातो. लहान मुलं राहिले ना तर खरंच खूप वेळ लागतो, हे पण ते पण, आणि अशा प्रत्येक गोष्टीमध्ये 10-15 मिनटं किंवा अर्धा तास त्यांच्या खेळण्यात चालला जातो. आम्ही ना साधारण 7:30च्या दरम्यान घरून निघालो होतो आणि आम्हाला ना मॉलमध्ये 11 वाजले होते. नंतर रस्त्याने येता येताना पाणीपुरी दिसली, सो गार्गीने ती खाल्ली, काही मी खाल्ली, आम्ही तिघांनी पाणीपुरी खाल्ली. कारण कसं असतं माहिती का, तिथं जी पाणीपुरी मिळते ना मॉलमध्ये तिची टेस्ट ही आपली बाहेर लोकल जी मिळते ना त्याच्या कंपॅरिझन नसतेच. कारण बाहेरची जी असते ना ती खूप छान लागते चवीला आणि जी मॉलमध्ये मिळते ना ती अजिबातच मला आवडत नाही. कारण वेगळंच तिचं ते पाणी असतं पाणीपुरीचं, ते खूप वेगळं डिफरंट बनवलेलं असतं त्यांनी, अजिबातच त्याला चव नसते. आणि कधी कधी कसं होतं माहिती का, घरी म्हणजे तिथं आम्ही तर खाऊन घेतलं होतं मी गार्गीने, पण तिच्या पप्पांनी ना अशी नाटकं त्यांची नेहमीच राहतात. बाहेर निघालं की म्हणजे मला माहिती घरी आल्यावर त्यांचा स्वयंपाक फिक्सच असतो, ते बाहेर खात नाही आणि नेहमी नेहमी असंच होतं. तर आता रात्रीचे 11:30 वाजले होते आणि घरी येताच त्यांनी मला सांगितलं की मला omlet बनवून द्यायचं. आणि मला बरं झालं योगायोग 2 अंडे पडले होते, 11:30 झाले, दुकानं बंद होते, तर 2 अंडे होते, तर त्यांचं omlet मी त्यांना करून दिलं. आणि जे मी स्वयंपाक करूनच गेले होते बाबांचा, तर 2 चपात्या देखील पडलेल्या होत्या, तर त्यांना omlet आणि चपात्या दिल्या. असं होत असतं माणसांचं, बऱ्याच माणसांचं असंच असतं. घरी आलं की ते आपण आधीच थकलेलो असतो बाहेर गेल्यावर, आणि ते ना मुद्दामच असं काहीतरी करतात की आपल्याला आहे ना थोडं इरिटेट होतं. पण असो, मला तसं काही वाटत नव्हतं, कारण मी आता चालूच म्हटलं चला बाहेरून जाऊन आलो, मुलगी एकदम फ्रेश, आपण पण फ्रेश, आणि पटक्यात करून दिलं मी त्यांना त्यांचं जे होतं ते. आणि त्यानंतर आहे ना मस्त आम्ही पण TV वगैरे पाहिला थोडा वेळ आणि मग झोपून गेलो, कारण फार उशीर झालेला होता. आणि खरंच omlet आहे ना खूप छान झालं होतं. तुम्हाला एक ट्रिक सांगते मी omlet बनवायची, की मी काय करते सुरुवातीला आहे ना पाणी घेते वाटीमध्ये आणि त्या पाण्यातच आहे ना मी चटणी, हळद आणि जे मीठ असतं ते घालते आणि मग ते ना छान थोडंसं हलवून घेते, जेणेकरून आहे ना जे मीठ घातलेलं असतं ना तर ते छान त्यात पूर्ण मेल्ट व्हायला पाहिजे पाण्यामध्ये ते मीठ आणि चटणी. म्हणजे याच्याने काय होतं, जर आपण अंडे फोडून त्याच्यावर चटणी मीठ वगैरे टाकतो ना तर त्यावेळी चटणीचे आणि जे हळद असते ना त्याच्या अशा छोट्या छोट्या गाठी तयार होतात आणि ते पुरेपूर आहे ना omletमध्ये मिसळले जात नाही. तर त्यासाठी ना ही ट्रिक तुम्ही यूज करा, म्हणजे याच्याने काय होतं सगळं व्यवस्थित मेल्ट होतं आणि चटणी वगैरे व्यवस्थित छान अशी घोलून जाते त्या पाण्यामध्ये आणि मग अंडे फोडून टाकायचे, खूप छान लागतं. चला मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching, bye.